हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना, गुड मॉर्निंग सगळ्यांना. भाऊ बहिणींनो, आता झाले फ्रेश मस्तपैकी. आणि आता हो का आज गावनच घातलाय, काय साडी फिडी काय नेसली नाही. काय झालं बाई, आताशी पाऊस उघडलाय. किती वाजले आता? बारा साडेबारा वाजत आल्यात. पाऊस आताशी उघडलाय. काय सांगायचंय, लय पावसाने वैतागला जीव. आज जरा फटाकलेवण झालंय बरं का भाऊ बहिणींनो. आज जरा झालंय फटाकल्यावानी. चहा प्यायचाय मला, सगळ्यांनी तुम्ही पण या चहा प्यायला. अपूर्वाला लावलाय चहा करायला. तर मेहंदी लावायची म्हणून केस काय धुतली नाही तर मी मेहंदी लावायची होती मला डोक्याला, पण बघू आता पावसाच्या ह्याच्यावर लावणार आहे. मेहंदीनं डोकं गार पडतं, त्याच्यामुळे मेहंदी लावायचं म्हणजे थंड वाजून यायचं काम आहे, त्याच्यामुळं बघू. तर आज रविवार, आज पुरी घरीच आहे त्या सुट्टीवर, सुट्टी आहे आज पुरीला. आणि आबाळ जरा आज झालंय जर का बर का पांढरं. आज निदान डोंगर तरी दिसायला लागला. ऊन पडलंय डोंगरावर भावा बहिणीनं, तुम्हाला दाखवते मी मागच्या कॅमेऱ्याने. डोंगरावर ऊन पडलंय या. आज डोंगर तरी दिसायला लागला, नाही तर डोंगर बी दिसत नव्हता. असं नुसतं आबाळ पांढरं झालंय आज आबाळ, हो का पांढरं. आज काय गाळ नाही आबाळाचा, काळ नाही काय नाही, आज पांढरं झालंय. आज वाहत या वाऱ्यानं, वाऱ्यानं पळतंय आबाळ. आता ज्या वेळेस पाऊस चालू होता तेव्हा पळत नव्हतं असं, तेव्हा गाळ होऊन रेंबाटा देऊन बसलं होतं, त्याच्यामुळं काय ऊन पडायची तर काही शक्यताच नव्हती. पण आता पळतंय आबाळ, चांगलं पळतंय, इकडं खाल्लाकडं पळतंय, वरलाकडनी खाल्लाकडं चाललंय. हो का आता आज असं आहे वातावरण. हो का कसं पळतंय आबाळ बघितलं का? आज डोंगर तरी दिसतोय भाऊ बहिणीने. हो का बघा आता तुम्ही नीट लक्ष देऊन बघा व्हिडिओ मध्ये, नीट लक्ष द्या कसं आबाळ पळतंय. आणि कुणा कुणाला दिसलं त्यांनी सांगा आबाळ पळालेलं. दिसतंय का नाही? आबाळ पळालेलं का जागेवर थांबवलं थांबलंय?
शिवन्या पूर्व चला पटापटा फिरायला. कोलगेट हातात घेऊन संध्याकाळी बारा वाजेपर्यंत फिर. आता बारा वाजले ते. पण काही म्हणा भाऊ बहिणीनं जरा फटाकलंय आज तवा बरं वाटलं, नाही तर लय बेकारी झालते राव. हो का दिसतोय का आज डोंगर तुम्हाला? मी जरा झूम करून पण दाखवते. हो का येतोय वय? हो का डोंगर पाऊस येतोय म्हणजे टिपकाय लागला वाटतं. परत त्याचं आगमन चालू झालंय वाटतं. परत पावसाचं आगमन चालू झालंय वाटतं भावा बहिणीनं. म्हणजे तो म्हणतोय की मी सुट्टी देणारच नाही तुम्हाला, असं त्याचं म्हणणं आहे पावसाचं. ए काय होतं या
काय नाही.
हाणून पळून जाते मला.
हा, म्हणजे डोक्यात हाणल्यावर बदला घेणार मी.
चहा करायला लावला होता पोरीला. काय होतंय मग फटका टाकू का?
काय नाही.
हळूच मागून येते आणि चिमटा घेते.
हा,
लाडाला येते का काय?
तिने माझ्या डोक्यात हाणलेलं.
आता ग एक टाकीन तडाखा.
तिने माझ्या डोक्यात हाणलेलं.
चहाजी देती बाया ती हांडावरच देते पियाला मला.
हम्म. परत चान्स नाही मागितला पाहिजे.
हो का का? हा दुधाचा असल्यावर ठीक आहे बाबा, एवढा चहा प्यायल्यावर. हा असा काळा चहा पिऊ पिऊ काळी झाली ना मी, पार कारवांदून गेली. हा कवा कळायचं पोरीला? या लागलाय वाटतं शितोडा. येऊ परता भावा बहिणीनं आला तर आला. ए जा तिथं कोलगेट घेऊन पळ दात फित घास. आज रविवार, आज मजा, आज पाऊस पाणी असला तरी शाळेत जावं लागायचं ना लवकर उठून. खिडकी उघड, खिडकी उघड ग.
सकाळ सकाळ धरून नुसती हिंडती या.
हा पाऊस पाणी जरी असला तरी शाळेत जावं लागत होत पावसाचं उठून लवकर.
सकाळी धरून नुसती हिंडती.
पण आज रविवार असल्यामुळे आज जरा आराम के साथ जीवन जरा आज जरा कसं आहे आराम केला जीवाला त्यांनी.
मी तर
हा निवांत मध्ये आराम आरामात आहे त्या.
काल तर मी पावसात गेलते भिजत, भिजलेच होते सगळे.
रेनकोट नेलता, उलटाच घातला.
उलटाच घालून गेलते.
काय म्हणते शिवन्या?
रेनकोट घातलेला पण उलटाच.
हा, शिवन्याने रेनकोट घातला पण उलटाच घातला हो भावा बहिणीनं.
मी नाही, तिने.
मग हिनी हिनी ह्या शाळेत जाताना उलटा रेनकोट घात.
पप्पाचच गेलते घालून.
हा
पप्पाचच गेलते घालून.
बघा मग कस काय करायचं, बापाचाच रेनकोट आला काय पाऊस?
नाही.
पाणी मारते ते.
पप्पा म्हणले, पप्पाला म्हणलं पप्पा मला गावात सोडून या. पप्पा म्हणले नीती झाला रेनकोट. मी म्हणलं पाऊस लय येतोय बाहेर. पप्पा म्हणले टपके तर रेनकोट ठेवलाय नी. आणि परत गेल्यावर शाळेत मला चिंता पडलेली, पप्पा आता कसे जाते आणि कामाला, आयो रेनकोट घेऊन आले, माझी चुकी झाली. आधीच भिजलेले ना आले परत रेनकोट घालून थोड्यासाठी.
बघा ऐका आता रेनकोटाची कहाणी. बापाने दिला तपला रेनकोट पुरीला घालून जायला शाळेत. ए का ती पडदा वरती का डोकं खाती? ब पाणी बघ गरम झालंय का? पळ
आ, कुणाला पाणी?
लावलंय मी पाणी. लय पावसाने नको नको करून टाकलंय मला, काय सांगायचं भाऊ बहिणीनं. कोंबच फुटायची बारी राहिली या, असं कोंब फुटायची माणसाला बारी राहिली, नाही तर काय नाही.
तरी पण फुल फॅन तीन.
हा ती फॅन म्हणजे फरशी घाण असते ना असल्या दिवसात, अशी फरशीला घाम आल्यावानी होतो, थोडा थोडा गार पडते बघा. मग त्याच्यामुळं कसं आहे, फॅन असलं म्हणजे असं सुकल्यावानी होतं, नाही तर उगा वल वल गिजगिजी चिडचिड वाटते मग, वाटते का नाही? त्याच्यामुळं फॅन सारखा चालू ठेवायचा असतो. बाकी विषय काय. चला सगळ्यांनी या चहा प्यायला भाऊ बहिणींनो. गार व्हाया ठेवलाय मी पंख्याला चहा. हो का, पंखा चालू आहे वर, खाली चहा गार व्हाया ठेवलाय.
तर आज पुरी सुट्टी असल्यामुळं जरा कसं आहे ह्याच्यात चाललंय काम त्यांचं, म्हणजे दमशीर चाललंय. त्यांना आज जरा वे वा उशीरपर्यंत झोपू दिल्या भावा बहिणीनं. म्हणलं जाऊन दे आता, रोज तर शाळेमुळं आहे ना लवकर उठून पळावं लागतंय पावसा पाण्याचं गारट्या गुरट्याचं लेकरांना. मग आज तरी म्हणलं थोडंसं झोपू द्या, नाही तर काय शाळेमुळं लवकर पाऊस असला आणि पाणी असला तरी उठावंच लागतंय, जावं लागतंय. त्याच्यामुळं मी आज काय नाही बोलली त्यांना, झोपू दिल्या वाढूपर्यंत. तर चला भाऊ बहिणींनो, चहा पिती मस्तपैकी. चहा म्हणजे एवढ्या उशिरा प्यायचं कारण आहे ह्या आबाळाने आणि ह्या पावसाने कसं आहे माणसाला वाजती थंड गार, त्याच्यामुळे उलसाक चहा प्यायचा. हा, आणि यंदा काय मी शेवाया फिवाया केल्या नाहीत पाऊस बघत खायला, काय सांगायचंय तुम्हाला. नाही तर पाऊस बघत बघत व शेवाया खाल्ल्या असत्या भावा बहिणीने, पण शेवाया काय केल्या नाहीत. तर असू द्या, चला घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.